नमस्कार मित्रांनो, मी जे के बायोटेकमधून जितेंद्र वानखडे. आज आपण गुजरातमध्ये भरूच जिल्हा, तालुका अंकलेश्वर, राणीपुरा येथे आपले गोपालभाई यांच्या शेतामध्ये आलेलो आहे, ज्यांच्या शेतामध्ये 8 वर्षाचे झाडं आहेत. त्या 8 वर्षाचे झाडं पाहण्यासाठी वळवचे जे तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथील शेतकरी आलेले आहेत माझ्यासोबत, त्यांना मी दाखवायला आणलेले आहे. तर आपले पंकजभाऊ वटोरे हे यांनी शेती बघितली सर्वांनी, या शेतकऱ्यांनी. आता ते बोलतील तुमच्याशी.
नमस्कार मित्रांनो, मी पंकज वाठोरे. आम्ही वढव येथून आलेलो आहे गुजरातमध्ये भरूच या जिल्ह्यामध्ये. आणि आमच्या गावचे जे शेतकरी आहेत संतोष तनपुरे, महेश तनपुरे आणि विवेक तनपुरे यांनी ज्या चंदनाच्या बुकिंग केलेल्या आहेत, तर त्यांना खरोखर चंदन एवढं होतंय का नाही हे पाहण्यासाठी, आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी शहानिशा करण्यासाठी मी त्यांना इथं घेऊन आलेलो आहे. तरी ते आपली प्रतिक्रिया सांगतील. मला तरी वाटतंय विवेक, तू आधी आपली प्रतिक्रिया सांग, प्रतिक्रिया.
मी जेव्हा येऊन इथे हे बघितले, हे झाडं खरंच आहेत, 8 वर्षात होतात तेवढे मोठे. बस मी एवढं सांगू इच्छितो.
तरी संतोष भाऊ यांना मी असं विनंती करतो, त्यांनी पण थोडं सांगावं चंदनाबद्दल की बा खरंच.
नमस्कार, मी संतोष तनपुरे. आम्हाला हे लागवड करायची होती, पण आमचा विश्वास बसून नव्हता राहिला की 8 वर्षात एवढं झाड होईल का. त्यामुळं आम्ही साहेबांनी आम्हाला सांगितलं की गुजरातमध्ये लागवड केलेली आहे, तर आम्ही त्यांना घेऊन इथं गुजरातमध्ये आलेलो आहे बघण्यासाठी. आम्ही बघितलं, अक्षरशः आम्ही बघितलं, हे आहे एवढं आमची लावण्याची इच्छा आहे. आम्ही बुक केलेलं पण आहे आणि आता सोयाबीन निघल्याच्या सोयाबीन पीक आमच्या इकडे आहे, हे निघल्याच्या नंतर आम्ही लागवड करणार आहे. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.